Bigg Boss मराठीच्या नव्या पर्वाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. घरात सदस्यांमध्ये सुद्धा चांगलीच जुगलबंदी दिसून येते आणि प्रेक्षक सुद्धा आपल्या आवडत्या स्पर्धकाला सपोर्ट करताना दिसत आहे. अशातच आता तिसऱ्या पर्वाच्या विजेत्याने म्हणजेच विशाल निकमने दोन सदस्यांना आपला सपोर्ट दाखवला आहे. बिग बॉस मराठीच्या सोशल मीडियावरील प्रोमोवर कमेंट करत विशालने हा सपोर्ट दर्शवला आहे. जेव्हा बिग बॉस सूरजला समजावतात आणि सांगतात न घाबरता खेळ, तेव्हा सूरज सुद्धा चांगलाच पेटून उठतो. यावर विशाल म्हणतो, आता कसं सूरज म्हणल तसं, S Q R Q Z Q गुलीगत रूप बघितलं असेल, मजा आली रे. तर जेव्हा सूरज निक्की विरुद्ध स्टँड घेताना दिसतोय तेव्हा विशाल म्हणतो, ये बात सुट्टी नाही, जे चुकीचं तिथं स्टँड घे. तर आर्या आणि अरबाज यांची जोरदार भांडणं होताना दिसली. त्यावरही विशाल म्हणतो, शाबाश आर्या, एक नारी सब पे भारी. तर विशाल सूरज आणि आर्याला सपोर्ट करताना दिसतोय. तुम्ही कोणाला सपोर्ट करताय कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.